विकास पथावरील पुंडी गाव.
मराठवाड्यातील बीड जिल्हा हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा होय. या जिल्ह्यातील आष्टी तालुका अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेलगत येतो.
आणि या सीमेलगतच्या पुंडी या गावाचे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य राहिले आहे. श्री विठ्ठलाचा परमभक्त पुंडलिकांचे या गावात मंदिर असून कोणे एकेकाळी भक्त पुंडलिकांचा पदस्पर्श या भूमीला झाला असावा असे येथील जुने जाणते नागरिक सांगतात.
16व्या शतकातील महान संत शेख मोहम्मद महाराज यांच्याही म्हणजेच वाहिरा पुंडी पदस्पर्शानं पुंडी हे गाव पावन झालेलं आहे.
नैसर्गिकदृष्ट्या दोहो बाजूंनी हिरवेगार डोंगर, गावाच्या उत्तरेकडून वाहणारी जलदायिनी मेहकरी नदी, मुबलक पाणी साठ्यामुळे बागायत परिसर आणि कष्टकरी प्रामाणिक शेतकरी वर्ग हे गाव लक्षणीय असे आहे.
आष्टी तालुक्यातील जुन्या काळातील बलदंड पैलवानांचे गाव म्हणूनही गावाचा लौकिक आहे. मराठवाड्याच्या संग्रामात निजामाविरुद्ध येथील अनेक देशभक्तांनी लढा दिला म्हणून स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणूनही या गावाला इतिहास आहे. मेहकरी तलावातील पाणीसाठ्यामुळे कित्येक शेतकऱ्यांची जमीन पाण्याखाली गेली असली तरी प्रचंड कष्टानं येथील शेतकरी फळबागा, कांदा, गहू, ज्वारी, डाळिंब इत्यादी पिके उत्तम मशागत करून घेतात आणि स्वाभिमानानं गुण्यागोविंदानं राहतात. अशा रमणीय पुंडी या गावात मागील 20 वर्षांपासून लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाने ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक विकास योजना राबवण्यात आल्या आहेत.
5 वर्षांपासून सरपंच सौ प्रतिभा बाळासाहेब थोरवे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रयत्नानं येथे अनेक विविध योजना राबविण्यात आल्या आहेत.
आम्ही गावामध्ये गावांतर्गत सिमेंटी रस्ते बनवलेले आहेत आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून आणि लोकवर्गणीतून भव्य भव्य दिव्य असं प्रवेशद्वार उभारलेलं आहे आणि लोकांच्या लोकवर्गणीमधून सभामंडप तयार केलेला आहे. त्यामध्ये गोरगरिबांचे लग्न होऊ शकतात. गावामध्ये बंधारे बांधलेले आहेत. त्या बंधाऱ्यामधून जमिनीतील पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि गावामध्ये जवळजवळ 450 लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजनेतून आणि संजय गांधी योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे. आणि गावामध्ये आता सध्या अंगणवाडीचंही काम चालू करणार आहोत, त्यासाठी 8 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध झालेला आहे.
गावातील मध्यवर्ती असणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयास कंपाऊंड बांधकाम करून झाडे, रंगरंगोटी आणि स्वच्छ ग्रामपंचायत परिसर बनवण्यात आला आहे.
वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठका, शिबिरे, नळ पाणी वेळेबाबत, कोरोनाबाबतच्या सूचना याकरिता ग्रामपंचायतच्या अँप्लिफायरच्या माईकद्वारे दैनंदिन सूचना दिल्या जातात.
ग्रामपंचायत अंतर्गत रिकाम्या 2 एकर क्षेत्रात मशागत, कंपाऊंड करून मका लागवड करून शेतकऱ्यांसाठी चारा प्रश्नावर उपाययोजना करण्यात आली आहे.
मी राम दशरथ वाडेकर बोलत आहे. गाव पुंडी तंटामुक्त अध्यक्ष आहे आणि ही जागा ही पडीकमध्ये मोडलेली होती. 50 वर्षापासून इथं उकांडे होते गावाचे आणि ह्या बॉडीनी सरपंचाने यांनी याची अशी सुधारणा केली. हे उकांडे लोकांच्या हातापायाकडून हटिले, त्यांच्या सुये लावली, व्यवस्था केली आणि ही मका एका शेतकऱ्याला बटणी म्हणून दिली.
आमच्या गावामध्ये मला जसं कळतंय त्या दिवसापासून तर या ग्राउंडमध्ये हे जी पाठीमागं मका दिसते आहे तुम्हाला, याच्यानंतरनं या ग्राउंडमध्ये पूर्ण पडीक जमीन होती. मी छोटा असताना त्या काळात इथं ग्राउंड म्हणून वापर होता अगोदर. त्यानंतर काही दिवसापूर्वी हे पडीक म्हणून क्षेत्र होतं इथं आणि लोकांनी अतिक्रमण केलं होतं. तर गेल्या ह्या 4-5 वर्षात हे सरपंचाच्या सहकार्याने, त्यांनी जनतेच्या सहकार्याने, आमच्या ग्रामपंचायत बॉडी सहकार्याने व सर्व गावातील माजी सरपंच त्यांच्या सगळ्या सहकार्याने अतिक्रमण डिपार्टमेंट आणून काढण्यात आलेलं आहे. त्यानंतरनं ह्या स्थितीसाठी इथं एवढ्या जागेला कंपाऊंड करण्यात आलं आहे, तार कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जी उर्वरित पूर्ण बाकी गावातील जे आजू कुठं काही राहिलेले कामं असतील किंवा काही असतील तर ह्या कामावरती पण सरपंचांचा आमचा पूर्ण भर आहे.
ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं गावात सर्वत्र दर्जेदार सिमेंट रस्ते बनवण्यात आले आहेत. तसेच पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले आहेत.
रस्त्याच्या दुतर्फा मोकळ्या जागेवर वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन केले असल्याने गाव रमणीय बनले आहे.
कन्हेर ओढा आणि गाव परिसरात सिमेंट बंधारे निर्माण करून शेती ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्न होत आहेत.
गावातील लोकांचे आरोग्य उत्तम राहावे म्हणून आरो फिल्टर पाणी जलशुद्धीकरण करून लोकांना उपलब्ध करून देण्यात आले आहे. पाणी पुरवठा योजनेअंतर्गत घरोघरी नळ योजना उपलब्ध करून देण्यात आली आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या नरेगा अंतर्गत शेततळे निर्माण केले आहेत.
सर्व धर्म जोपासत ग्रामपंचायतच्या वतीने मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान पीर साहेब दर्गा सुशोभीकरण आणि कंपाऊंड बनवण्यात आले आहे.
संपूर्ण गावात चौका चौकात हायमॅक्स विद्युतीकरण आणि खांबावरील लाईट व्यवस्था केली आहे.
अंगणवाडीचे काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही 8 लक्ष खर्च करून मुलांच्या भवितव्यासाठी या अंगणवाडी सुरू करणार आहोत. गावकरी निरोगी राहावा यासाठी आम्ही पाणी फिल्टरची योजना आणलेली आहे आणि ती कार्यान्वित करीत आहोत. गावकऱ्याच्या माध्यमातून आम्ही लवकरच नदी सुशोभीकरणाचे काम करणार आहोत.
पंचायत समिती अंतर्गत 21 सिंचन विहिरी गावातील विविध लाभार्थ्यांसाठी देऊन शेतीसाठी पाणी उपलब्ध करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतनं केला आहे. संपूर्ण गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून श्री हनुमान मंदिरासमोर सभामंडप बनवण्यात आला आहे.
आणि पुंडी गावाच्या वैभवात भर घालण्यासाठी भव्य दिव्य प्रवेशद्वार कमान बनविण्यात आली आहे.
गावातील निराधार, विधवा इत्यादी 251 नागरिकांसाठी श्रावण बाळ संजय गांधी निराधार योजनेतून लाभ मिळवून देण्यात आला आहे.
मेहकरी नदीवर धोबीघाट आणि दशक्रियेकरिता ओटा बांधण्यात आला आहे.
तसेच कंपार्टमेंट बिल्डिंग बंडिंग समतलचर तयार करण्यात आले आहे. सार्वजनिक स्वच्छतागृहांची निर्मिती करण्यात आली असून त्यामुळे गावाचं आरोग्य राखलं जात आहे. शाळेकरिता पाणी, ग्राउंड इत्यादी उपलब्ध करून दिले आहे.
अशा विविध योजना आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच प्रतिभा बाळासाहेब थोरवे यांच्या नियोजनातून पुंडी ग्रामपंचायतीने राबवल्यामुळे गावाची प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. अशा पुंडी गावात नवीन गावठाणात भव्य श्रीराम मंदिर निर्माण प्रस्तावित असून श्रीराम नवमीच्या शुभ मुहूर्तावर या कामाचं भूमिपूजन होणार आहे.
मी रमेश विठ्ठल ढगे, राहणार पुंडी. ह्या अलीकडे जी 5 वर्षे ही जी बॉडी आहे यांना कार्यरत होऊन जवळजवळ 4.5 वर्षे झालेत. याच्या आधीच्यापेक्षा ह्या बॉडीने थोडं वेगवान काम केल्याचं लक्षात येतं. ते असं की हे जे फार वर्षापासून म्हणजे आमच्या लहानपणीपासून ग्रामपंचायत हद्दीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होते, अस्वच्छतेचं आगार होतं आणि लोक तिथंच घाण टाकत होते. आणि ह्या बॉडीने पहिल्यांदा तिथं निधी खर्च केला आणि लोकांना समजून सांगून या ठिकाणी स्वच्छता प्रस्थापित केली आणि पुढे तिथं ते कार्यान्वित बी केले, मका पेरली, तुरीचं पीक घेतलं आणि एकूणच स्वच्छतेत भर पडलं आणि ग्रामपंचायतीलासुद्धा उत्पन्न चालू झालं. आणि म्हणून ह्या ग्रामपंचायतीने आत्ताच्या बॉडीने या ठिकाणी गावाचा एकोपा करून जो सप्ताहप्रसंगी नामसप्ताह असायचा आमच्याकडे, तिथं 1,50,000 रुपये देऊन मंडप आणावा लागायचा आणि गावाला एकत्र करून सगळ्यांनी या ठिकाणी तो मंडप प्रस्थापित केला आणि तो कार्यान्वितही झाला आहे. त्याच्यामुळं तो मोठा प्रश्न सुटला. तसेच शाळेकडे ही बॉडी लक्ष देते. आत्तापर्यंत त्याने अनेक कामं केलेत. गावांतर्गत रस्ते झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झाली की शिवारामध्ये त्यांनी जलसिंचनसाठी CCTV, CCT आणि समतळसर बांधारे आणि वड्यावरती 3-4 बांधारे निर्माण केले. त्या ठिकाणी काही विहिरी दिल्या आणि ह्या विहिरी त्यांच्या मदतीतून आल्यामुळे सिंचन वाढलं. तसंच माझ्या स्वतःच्या विहिरीला पाणी फरक पडला. पूर्वी विहीर लवकर उपसत होती, आता त्या CCTVमुळे ही झालेली आहे. बऱ्याच काळ पाणी पुरतं. सगळ्याच गावाला त्यांनी फरक झालेला आहे सिंचनासाठी. म्हणून ते अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी ग्रामपंचायत बॉडीने सुद्धा करून घेतलं. आणि अजून हे यांच्याकडून फार अपेक्षा आहेत. गावाचा विकास झालेला आहे, पण अजून होणे फार गरजेचं आहे. आता पाण्याची योजना आहे, परंतु तितकी सक्षम नाही. आत्तापर्यंत पाणी पुरतं आहे, लक्ष देतात, पण अजून त्यांनी प्रस्तावित केलेली आहे, तीही लवकर कार्यान्वित व्हावं याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. शाळेसाठी सुद्धा अजून प्रयत्न हवे आहेत की पुढे डिजिटल लॅब असेल, कॉम्प्युटरचा असेल आणि व्यायामासाठी काही साहित्य मुलांना आणि या व्यसनावर सुद्धा अजून काम करण्याची गरज आहे. आणि बॉडीला आम्ही सपोर्ट करतो ग्रामस्थ सगळे. तसं बॉडी फार हुशार आहे आमची सगळी आणि सरपंच स्वतः त्याच्यात लक्ष देतात. महिला असूनसुद्धा ते हिरारीने भाग घेतात आणि महिलांच्या बचत गटातून त्यांनी फार मदत केलेली आहे. महिलांना बचतीची सवय लावली आणि महिलांना स्वच्छतेचं महत्त्व समजून सांगितलं आणि महिलांना बचतीची सवय लावून सेंट्रल बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांनी बचत केलेली आहे आणि त्याचा लाभही त्यांनी मिळवून दिला. त्याच्यामुळे महिला वर्गसुद्धा या वाडीवर खुश आहे.